rajmata Jijau माँसाहेब यांच्या जयंतीचं औचित्य साधून मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट व अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीनं kolhapur जिल्ह्यातील कर्तव्य माता भगिनींना राष्ट्रमाता जिजाऊ jivangaurav क्रीडारत्न समाजभूषण puraskar देऊन 10 महिलांना सन्मानित करण्यात आलं. आज पार पडलेल्या सोहळ्यासाठी वसुंधरा जयसिंगराव पवार व श्रीमती जयश्री जाधव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आपल्या कुटुंबाच्या जडणघडणीसह सामाजिक क्षेत्रातही अनेक महिला कार्यरत आहेत. त्यांच्या कामाची प्रेरणा पुढील पिढीला मिळावी यासाठी यावर्षीपासून राष्ट्रमाता जिजाऊ puraskar देऊन 10 महिलांना सन्मानित करण्यात आलं. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून करण्यात आली. पेशाने शिक्षिका असणाऱ्या व डॉक्टर ND Patil यांच्या कार्याचा वारसा हाती घेऊन समाजासाठी लढणाऱ्या, अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये मोलाचं सहकार्य असणाऱ्या श्रीमती सरोज नारायण पाटील यांना राष्ट्रमाता जिजाऊ jivangaurav puraskar देत सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर साधी राहणी व उच्च विचारसरणी असलेल्या मुलांना घडवण्यामध्ये मोलाचा वाटा असणाऱ्या व आपल्या समाजकार्यातून इतरांचं भविष्य उज्ज्वल करण्यास मदत करणाऱ्या संजय डी पाटील व माजी पालकमंत्री satejpatil यांच्या मातोश्री शांतादेवी ज्ञानदेव पाटील यांचा देखील राष्ट्रमाता जिजाऊ jivangaurav puraskar देऊन सन्मान करण्यात आला. तर त्याचबरोबर टेबल टेनिस या खेळामध्ये आपलं वर्चस्व दाखवून आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या नावाचा ठसा उमटवणाऱ्या, सध्या शेकडो मुलांना टेबल टेनिस या खेळामध्ये पारंगत करण्यास यश मिळवलेल्या श्रीमती शैलजा साळुंखे यांना राष्ट्रमाता जिजाऊ क्रीडारत्न puraskar देऊन सन्मानित करण्यात आलं. आपले घरदार सांभाळत समाजामध्ये आपले योगदान देत आपल्या कार्याने समाजामध्ये महिलांचं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या सरलाताई पाटील, श्रीमती पद्मजा तिवले, शैलजा सूर्यवंशी, श्रीमती मेघा पानसरे, श्रीमती हसमत हवेली, सीमा पाटील, तनुजा शिपूरकर यांनाही या कार्यक्रमात समाजभूषण puraskar देऊन सन्मानित करण्यात आलं.